भाजप आमदार फुकेंच्या वक्तव्यावर जिल्हा शिवसेना आक्रमक, वक्तव्याचा केला निषेध, माफी मागण्याची केली मागणी. भंडाऱ्याचे भाजपचे आमदार परिणय फुके यांनी एका कार्यक्रमात बोलताना शिवसेनेचा बाप मीच असे वक्तव्य केलं. या वक्तव्याचा शिवसेना वर्धा जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख राजेश सराफ व प्रशांत शहागडकर यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला असून तात्काळ फुके यांनी आपले शब्द परत घेऊन माफी मागावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशाराच जिल्हाप्रमुख राजेश सराफ व प्रशांत शहागडकर यांनी दिलेला आहे.
तसं झाला, पण मी काही कोणाच्या आरोपांना काही किंवा कोणी माझ्यावर खापर फोडली, पण त्या दिवशी मला हे निश्चितच माहीत झालं की कारण कसं असतं की तुमच्या घरी जर काही चांगलं झालं तर कोणी केलं, तर पोरगा जसं दहावीमध्ये पास झाला किंवा चांगले मार्क भेटले तर पोराने केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं तर आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले.
भाजप आमदार परिणय फुके यांनी जे शिवसेनेचा बाप मीच असं एका भाषणामध्ये वक्तव्य केलं, हे वक्तव्य त्यांचं अत्यंत चुकीचं आहे. त्यांना मी शिवसेनेच्या वतीनं सांगू इच्छितो की शिवसेनेचा एकच बाप आहे, तो म्हणजे फक्त हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा आम्ही वर्धा जिल्ह्याच्या वतीनं निषेध करतो व त्यांना ताकीद देतो की त्यांनी केलेले वक्तव्य मागे घ्यावे व शिवसेनेची माफी मागावी, अन्यथा आम्ही वर्धा जिल्ह्याच्या वतीने तीव्र आंदोलन करून त्यांना माफी मागण्यास भाग पाडू.
काल भंडाऱ्यामध्ये भाजपचे आमदार परिणय फुके यांनी बाळासाहेब ठाकरेंविषयी जे वक्तव्य केलं की शिवसेनेचा बाप मीच, हे वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. कारण की शिवसेनेचा बाप फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट हेच असू शकतात. आणि जे वक्तव्य परिणय फुके यांनी केलं याचा शिवसेना वर्धा जिल्ह्याच्या वतीने आम्ही निषेध करतो. या त्यांच्या वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे संपूर्ण हिंदुस्थानचं दैवत आहे आणि शिवसेनेचा बाप मी असं म्हणून परिणय फुके यांनी जो स्वतःचा गाजावाजा केला यांचा वर्धा जिल्ह्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जर त्यांनी यांचं वक्तव्य मागे घेतलं नाही तर शिवसेना पद्धतीने आम्ही आंदोलन करून त्यांचा निषेध करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.